नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी. तर ही आमरस थाळी एकदम सोपी पद्धत वापरून आणि झटपट बनणारी आहे. तर ही रेसिपी पाहायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रथम आपल्याला काय करायचं आहे की पुरी बनवायची आहे. तर पुरीसाठी आपल्याला कणिक मळून ठेवायची आहे. तर एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहेत पिठे. तर इथे मी ओवा घालत आहे. तर मी प्रत्येक वेळी पुरी बनवताना तर पिठामध्ये ओव्याचा वापर करते, जेणेकरून आपलं पोट बिघडणार नाही. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर हे तेल गरम नाही आहे, नॉर्मलच आहे, थंड तेल घातल्यामुळे पुरी आपली एकदम खुसखुशीत होते. तर आता आपण हे तेल पूर्ण पिठाला चोळून घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे पुरीसाठी. तर पुरी बनवण्यासाठी आपल्याला पीठ घट्टच मळायचं आहे, पीठ जास्त सैलसर नसते पुरीचं. तर अशा पद्धतीने इथे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर थोडंसं तेल लावून एकसारखा गोळा करून घेऊया आणि हा गोळा आता आपण झाकून ठेवूया. तर इकडे आता पुरीचं पीठ भिजत आहे, तोपर्यंत आपण आता आंब्याचा आमरस बनवूया. तर आमरस बनवण्यासाठी इथे मी केशर आंबे घेतलेले आहेत चार. तर त्याचे जे पुढे टोक असतं ते काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आंबे. तर या आंब्यापासून आज आपण आमरस बनवणार आहोत. तर केसर आंबा वरून पिकलेला दिसत नाही, तो आतून खूप पिकलेला असतो, वरून त्याची कच्ची साल दिसत असते. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असा आत पिकलेला आहे. तर भरपूर असा त्याला गाभा आहे. तर एक सोपी ट्रिक सांगते तुम्हाला. इथे मी चाळणीचा वापर केलेला आहे पुरणाच्या. तर पुरणाच्या चाळणीवरती आपण हा आंब्याचा रस काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने केल्यानंतर आंब्याचा रस छान पडला जातो आणि तो कुठेही गुठळी राहत नाही आणि चवीला पण मस्त लागतो. मिक्सरचा जर वापर केला तर आंब्याचा रस हा टेस्टी लागत नाही, चव बिघडते. म्हणून अशा पद्धतीने इथे मी पुरणाच्या चाळणीवरती आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती दाटसर असा हा आंब्याचा रस काढलेला आहे. तर कुठेही गुठळी झालेली नाही, एकदम मस्त असा दाटसर झालेला आहे. तर बघू शकता कुठेही सालीला राहिलेला नाही गाभा, कुठेही कोयीला राहिला नाही गाभा. तर अशा पद्धतीने तुम्हीही पुरणाच्या चाळणीचा वापर करून आंब्याचा रस बनवू शकता. तर इथे मी आता गूळ घालत आहे. तर आंब्याचा रस कितपत गोड आहे तेवढा तुम्ही इथे गूळ वापरायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता. थोडीशी इथे इलायची पावडर घातलेली आहे. तर गूळ आणि इलायची पावडर आपण आता मिक्स करून घेऊया. गुळाऐवजी तुम्ही इथे साखरेचाही वापर करू शकता, पण साखर घातली तर टेस्टी लागत नाही आमरस. शक्यतो तुम्ही गुळाचाच वापर करा आमरसमध्ये, खूप छान टेस्टी लागतो आणि गोड जास्त लागतो.
तर अशा पद्धतीने इथे मी साखरऐवजी गूळ वापरून मस्त असा आमरस हा बनवलेला आहे. तर अजून थोडीशी चव येण्यासाठी, टेस्टी लागण्यासाठी इथे मी थोडंसं नमक घालणार आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, किंचितसं, जास्त पण घालू नका. थोडंसं मीठ घातल्यामुळे आमरसला गोडवा छान येतो. तर आता आपण हा आमरस आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया थंडगार होण्यासाठी. तर आता आमरस झालेला आहे, पुरीची कणिक पण मळून झालेली आहे. तर आता आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत, त्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर इथे दोन टोमॅटो आणि तीन कांदे आणि इथे एक इंच अद्रक घेतलेलं आहे आणि थोडासा लसूण घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे वाटण आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे मी, बघू शकता मस्त अशी पेस्ट झालेली आहे आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी. तर इथे मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि जिरे थोडेसे घातलेले आहेत आणि इथे मी घरचं लाल तिखट घातलेलं आहे एक चमचा. आणि जी आपण पेस्ट बनवलेली होती कांदा, लसूण आणि टोमॅटो अद्रकची, ती इथे घातलेली आहे. तर आता आपण ही पेस्ट छान तेलामध्ये भाजून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तर कलर किती मस्त आलेला आहे बघू शकता, घरचं लाल तिखट वापरलेलं आहे. तर आता आपण ही पेस्ट छान भाजून घेऊया. तर आता यामध्ये आपण आता मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी धना पावडर एक चमचा घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अगदी थोडीशी हळद घालायची आहे. आणि इथे मी तिखटचा बॅलन्स राहण्यासाठी एक ते दोन चमचे दही घातलेला आहे. दहीऐवजी तुम्ही इथे दुधावरची साई घालू शकता, म्हणजे क्रीम घालू शकता. तर दही छान फेटून घ्यायचं आहे, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दोन मिनिटे आपली ग्रेव्ही छान शिजू द्यायची आहे. तर दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ग्रेव्ही मस्त अशी शिजलेली आहे आणि तेलही सुटलेलं आहे, खमंग असा सुगंध सुटलेला आहे, ग्रेव्ही छान आपली परतलेली आहे. तर एकदम क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे ग्रेव्हीला. तर यामध्ये आता आपण चार बटाटे घालूया. शिजवून घेतलेले बटाटे आहेत, त्याच्या साली काढून फोडी केलेल्या आहेत. तर या मसाल्यामध्ये आता आपण ह्या फोडी मिक्स करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार इथे पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणी घातलेलं आहे एक ग्लास, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. तर थोडंसं मी इथे बटाट्याची भाजी लपतपी ठेवत आहे. चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपण आता दोन मिनिटे स्लो गॅसवरती भाजी शिजू देऊया. तर इकडे मी मिरच्यांना काही चिरा पाडून घेतलेले आहेत आणि थोडंसं नमक लावून घेतलेलं आहे, मीठ लावून घेतलेलं आहे. तर ह्या मिरच्यांची मी भजी बनवणार आहेत. आणि इकडे बेसनचा घोल बनवलेला आहे. तर बेसनमध्ये चवीपुरतं मीठ, ओवा घातलेला आहे.
आणि हे मिश्रण छान बनवलेलं आहे मिरची भजी बनवण्यासाठी. तर मिश्रण हे भिजतंय तोपर्यंत आपण आता इकडे भाजी शिजली आहे का बघूया. तर वरतून मी थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर भाजीला दाटसरपणा पण छान आलेला आहे. तर मस्त अशी भाजी शिजलेली आहे आणि तरी बघू शकता तुम्ही मस्त आलेली आहे, कट मस्त आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर इकडे आता आपली कणिक पण छान भिजलेली आहे पुरीची, तर मी बघू शकता. तर आता आपण पुन्हा एकदा ही कणिक मळून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या पुऱ्या मस्त अशा सॉफ्ट बनतील. वरतून तेलाचा हात लावून पुन्हा एकदा मी ही कणिक छान घोळवून मस्त मळून घेतलेली आहे. तर या कणकेचे आपण आता गोळे करून घेऊया. तर जेवढी पुरी तुम्हाला लाटायची आहे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही इथे गोळे बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता पुरी लाटून दाखवते. तर इथे मी पिठाचा वापर केलेला नाही पुरी लाटताना. पिठामध्ये जर पुरी लाटली तर ती तेलकट होऊ शकते आणि लालसर पुरी पडू शकते, म्हणून इथे शक्यतो तुम्ही पिठाचा वापर करू नका. थोड्याशा तेलावरती तुम्ही ह्या पुऱ्या लाटू शकता. तर तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आता पुऱ्या आपण मस्त फुगेपर्यंत तळून घेऊया. तर वरती तेल शिंपडायचं आहे आणि अशा मस्त टम्म फुगवायच्या आहेत, मस्त फुगलेल्या आहेत. तर बघू शकता पुरी मस्त झालेली आहे. तर काढून घेऊया. अशा प्रकारे आपण इथे सर्व पुऱ्या अशा तेलामध्ये सोडून तळून घेऊया. तर या पुऱ्या बिलकुल तेलकट होत नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही कणिक मळली आणि लाटून घेतली आणि तळली तर खूप छान टम्म फुगतात पुऱ्या आणि तेलकट होत नाहीत आणि खुसखुशीत बनतात. तर इथे सर्व पुऱ्या आपण आता तळून घेतलेल्या आहेत. तर सर्व पुऱ्या मी आता तेलामधून काढून घेतलेल्या आहेत. तर पुऱ्या तर तयार झालेल्या आहेत. तर आता आपण इकडे मिरचीचे भजी बनवूया. तर मिरचीचे भजी आता या बॅटरमध्ये घालून घोळवून घेऊया आणि तेलामध्ये मिरचीचे भजी आता तळून घेऊया. तर मिरचीचे भजी हे लगेचच तळले जातात. बघू शकता मस्त असे हे फुगलेले आहेत. तर बेसनच्या बॅटरमध्ये मी थोडासा सोडा घातलेला होता नंतर, त्यामुळे हे भजी मस्त असे आपले टम्म फुगलेले आहेत. तर भजी तर तयार झालेले आहेत तळून. तर याच तेलामध्ये आता मी काही तांदळाचे पापड तळून घेते. तर तांदळाचे पापडही आपले मस्त तळून झालेले आहेत. तर मिरचीचे भजीही तयार झाले आहेत आणि पापडही. तर आता आपण डिश सर्व करूया. तर बघू शकता बटाटा रस्सा भाजी किती मस्त झालेली आहे, थिकनेस आणि एकदम लालबुंद भाजी झालेली आहे. आता नंतर इथे आपण आमरस घालूया वाटीमध्ये. तर आमरसचा तुम्ही थिकनेसही बघू शकता, एकदम दाटसर झालेला आहे. तर त्यासोबत आता हे मिरचीचे भजीही ठेवूया.
तर मिरचीचे भजी ठेवलेले आहेत. नंतर इथे टम्म फुगलेल्या आपल्या पुऱ्या ठेवूया. तर इथे मी मैदा आणि गव्हाचं पीठ वापरून पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर इथे नंतर मी साधा भात बनवलेला आहे पांढरा आणि बाजूला काकडीच्या स्लाइस ठेवूया आणि एक लिंबूची फोड ठेवून देऊया. आणि नंतर इथे मी घरी लसूणची चटणी बनवलेली होती ती ठेवणार आहे इथे मी. तर लसूणच्या चटणीचाही व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर अशा पद्धतीने अक्षय तृतीया स्पेशल मस्त अशी व्हेज थाळी आमरस थाळी आपली तयार झालेली आहे, एकदम साधी आणि सोपी पद्धत वापरून. तर कमी वेळात कमी साहित्यात आणि घरचं साहित्य आहे. आणि आमरस तर तुम्ही बघितला असेल किती मस्त क्रीमी झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही आमरसही बनवा, पुरीसोबत खूप छान लागतो. आणि अशा पद्धतीने आमरस जर बनवला तर टेस्ट बिलकुल बिघडत नाही. मिक्सरमध्ये जर बनवला तर त्याची टेस्ट बिघडते. तर पुरणाच्या चाळणीचा वापर करून अशा पद्धतीने आमरस नक्की बनवा. तर कशी वाटली तुम्हाला अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी? तर आता मी तुम्हाला एक पुरी फोडून दाखवते. तर किती मस्त एकदम गुबगुबीत आणि लुसलुशीत झालेले आहेत, खुसखुशीत. तर अशा पद्धतीने मस्त अशी दाटसर भाजी पण आपली तयार आहे, एकदम चमचमीत टेस्टी आणि आमरस पण दाटसर असा मस्त टेस्टी झालेला आहे. तर ही अक्षय तृतीया स्पेशलची डिश तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला माझ्या लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.